नमस्कार, गुड मॉर्निंग. Saish Patil या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. अं, साईश साईश पितोय पाणी, ननू पण पाणी पिते. शंभू झाली का साईश? झाली? तर आता बाप्पा कर बघू. टेक डोका टेक, हात जोड, बस बस हात जोड. बाबांना करतो आपल्या साईबाबांना बाप्पा करता, साईबाबांना कर. साईबाबा बाबा आहेत बाबा. डोका टेक, डोका टेक, चल आपल्या बाबांना करता. साईश काय करतो तू? बाबांना बाप्पा कर, हात जोड, हा, डोका टेक, इकडे टेक, महाराजांना तिकडे, महाराजांना कर, इकडे इकडे, हा हा तिकडं डोका टेक. हम्म, शाबास. ये तुला खाऊ देते आता. कुठे चालला तू? हा खाली चालला. ननू कुठे गेली साईश? हा लोली भाकर खातो का? हा इथे काय लागला रे? इथे काय लागला? हा पडला? कुठं पडला? कुठं पडला? अंगणात पडला. हा खाली पडला? उडी मारली का? असं पडला? नको जाऊ, बस इथे बस, भाकर खा.
बस ना, अजून घे, अजून भाकर. साईश, तू मामाकडे चाललाय? हा, मामाच्या इथं चाललाय का तू आणि मम्मी? मी येऊ का? हा, मी नको येऊ. भाजी दे त्याला अजून. काय पाहिजे? भाजी पाहिजे. तेव्हा आईने आणली भाजी तुला. पाणी साईशला. बस का? खा पटापट खा. फिनिश करो सगळी, सगळी फिनिश करो. हे बघा, साहित्य सर्व भाकर संपवली. गुड बॉय आहे ना बाबू तू? गुड बॉय आहे ना? संपली का? अजून पाहिजे? नको? बस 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 बस, मान नको अजून. तू चल, तू चल, तू चल, बस झाली. पाणी पितो तू? बस झालं का? बस झालं? हा, पी अजून पी. बस, फिनिश कर, फिनिश कर ते पण. दाखव, पोट भरला का तुझा? दाखव. आले वा, टम झाला का? नाटकं करतो रे तू जाम. टमी भरला का? दाखव दाखव दाखव. वरकर टी शर्ट वरकर. हा, भरला का? मस्त जेवला रे बाबू. आता खेळायला जाणार ना तू साईश? खेळायला जाणार तू आता? कुणाकडं? नानूकडं?
ननूकडे चालला का? हा, बस झालं बस झालं बस झालं. काय खातो साईश?
पण आपण
हा, ऍपल खातो. कुणी आणला ऍपल?
आणि
आईने आणला. तू शाळेत नाही गेला का आज?
ना
हा, का रे, सुट्टी आहे का? सुट्टी आहे. काय खातो रे?
चिप चिप
चिप्स खातोय.
हा
चिप्स खाताय?
साईश काय खातोय?
चिप
कुलकुले
हा
कोणी आणले?
मी
बाबाने आणले.
तू आणले?
मी
तू आणले? कुठून कुठून आणले? हा, कुठून आणले?
दुकानातून.
कैवल्याच्या दुकानातून.
तर मी आणि साईश चाललोय दुकानात. साईशला पाहिजे खाऊ. काय खाऊ पाहिजे बाबा तुला? हा, लॉलीपॉप पाहिजे. ननू कुठे गेली आपली?
आली
हा, खाली गेली. तू काय खाऊ खाणार आहे? लॉलीपॉप खाणार आहे. कसा खाणार आहे दाखव. असा असा खाणार आहे. ठीक आहे चल. ते बघा आम्ही आलो प्रतीक काकाच्या दुकानात. काय खाऊ पाहिजे बोलू तुला? तो काका आहे. हा बाई, काका बसला इकडं, हा एक बसलाय.
का बे?
काय घेतलं तू? काय ते? काय ते? लॉलीपॉप. कोण दिले? कोणी? काकान दिले. पैसे दे आता काकाला.
काय करतो रे इकडं तू?
तर साईशने घेतले दोन लॉलीपॉप, दोन चिप्स, एक पोटॅटो लाईट. बस ना हो, एवढा खाऊ तुला. हा, आता गप्प बसशील ना तू? रडणार नाही ना? ननू कुठे गेली आपली?
घरी.
घरी गेली.
मला नाही
हा, ननू नको देवा. साईश इकडे बघ.
बाबाकडे बघ, बाबा बोलवतोय बघ, बाबा बोलवतोय,
हा बघ, आता आला आणि लगेच केला घेतला खायला. साईश काय खातोय? बनाना खातोय साईश? ए साईश इकडे बघ.
बाबा बोलवतात बघ.
रागावला गोलू तू? ए गोल्या रागावला? साईश इकडे बघ. साईश, त्याला बनाना नाही दिला म्हणून रडत होता तो. हा बघा. ए साईश, तर मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवतो. अं, साईश झोपलाय आणि आई पण इकडे जेवायला बसले. अं, साईशने सगळं आणलेलं खाऊ खाल्लं आणि तो झोपलाय. मला पण जॉबला जायचं आहे. हा बघा साईश, साईश पण झोपला. व्हिडिओ जर आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर नक्कीच करा. धन्यवाद.